नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वर्षाचा बाजाराचा शेवटचा दिवस. वर्षाच्या शेवटी बाजारात नेमकं काय घडलं? शेवट गोड झाला की बाजाराने निराशाच केली? याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. वर्षाच्या शेवटच्या दिवशी वायद्यांमध्ये अपेक्षेप्रमाणे सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव पडले. आंतरराष्ट्रीय बाजारातील निराशा कायम असल्यानं सोयाबीन पुन्हा तेरा डॉलरपेक्षा कमी झाले. शुक्रवारी वायदे बारा पॉईंट ब्याण्णव डॉलरवर बंद झाले, तर सोयाबीन तीनशे शहाऐंशी डॉलरवर बंद झाली. देशातील बाजारातही याचे काहीसे पडसाद दिसले. प्रक्रिया प्लांट्सनी खरेदी भाव पंचवीस रुपयांनी कमी केले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारातील परिस्थिती पाहिल्यानंतर भावात पुढील दोन आठवडे शंभर रुपयांपर्यंत चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस वायद्यांमध्ये वर्षाच्या शेवटी बाजार स्थिर दिसला. देशातील वायदे एकशे साठ रुपयांनी वाढून छप्पन्न हजार तीनशे ऐंशी रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे ऐंशी पॉईंट साठ सेंट प्रतिपाऊंडवर टिकून होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम होती. कापसाचे भाव सहा हजार सहाशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील कापूस आवक एक लाख ऐंशी हजार गाठींच्या दरम्यान होती. कापूस आवक जास्त असल्याचा दबावही दरावर दिसून येतोय. कापसाची आवक आणखीन एक ते दीड महिना कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव दिवसेंदिवस कमी होत आहेत. सरकारी धोरणांचा दबाव हरभरा बाजारावर कायम आहे. सरकारने भारत ब्रँडखाली बाजारात हरभरा डाळ विक्री सुरू केली. नाफेड, एनसीसीएफ तसेच इतर सहकारी संस्था आणि रिटेल विक्री आउटलेटमधून हरभरा डाळ साठ रुपये किलोने विकली जाते. त्यामुळे खुल्या बाजारातील भावांवर त्याचा परिणाम दिसून आला. हरभरा भाव आता चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. म्हणजेच हमी भाव पाच हजार चारशे चाळीस रुपयांपेक्षाही अनेक बाजारात कमी भाव मिळतोय.
बाजारात सध्या वांगीला चांगला भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी झाली, मात्र वांग्यांना उठाव चांगला आहे. त्यामुळे वांगी भाव खात असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारातील आवक सरासरीपेक्षा तीस टक्क्यांनी कमी आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या पावसाने वांगी पिकाला फटका बसला होता. तसेच कमी पाण्यामुळे लागवडीही कमी होत्या. याचा परिणाम आता बाजारावरील आवकेवर होतोय. सध्या वांग्याला प्रति क्विंटल चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. वांग्याचे भाव आणखीन काही दिवस कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात बाजरीचे भाव टिकून आहेत. खरीपात यंदा बाजरीच्या उत्पादकतेला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. तर बाजरीला सध्या उठाव चांगला आहे. परिणामी बाजरीचा भाव टिकून आहे. बाजरीला भाव सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. रब्बीतही बाजरी उत्पादन वाढीची शक्यता फारशी नाही. त्यामुळे पुढील काळात बाजरीचा भाव टिकून राहू शकतो, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.